काय सांगाल, यावेळी Achalpur Vidhan Sabha मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
लोकमत नाही, 20 वर्षापासून जे विकास झालेला नाही, परिवर्तनच्या दृष्टिकोनातून लोकांचं मत आहे. यंदा कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्यामुळं आर्थिक नुकसान मधात पाऊस जास्त झाला, त्यामुळे तुरीलाही हे नाही, त्यामुळे आणि जी आम्हाला भरपाई पाहिजे ती मिळालेली नाही आहे. म्हणून पक्षाचाच आमदार पाहिजे इथं.
तुमचे जे विद्यमान आमदार आहेत bachchu kadu हे मागील 5 वर्ष जे दोन सरकार बदल त्या दोन्ही सरकारमध्ये सहभागी होते. त्यांच्यामार्फत या 5 वर्षाच्या कार्यकाळात किंवा गेल्या 15 वर्षाच्या कार्यकाळात, एकूण 20 वर्षाचा कार्यकाळ आहे, या काळात काही विकास झाला मतदारसंघामध्ये?
नाही, विकास अजिबात नाही. 20 वर्षामध्ये जो विकास पाहिजे तो अजिबात विकास दिसत नाही.
क्या लगता है, लोकसभा में जो अमरावती में माहौल था, पूरी लोकसभा में अमरावती, वो अभी Achalpur Vidhan Sabha में दिख रहा?
बिल्कुल 100% अमरावती लोकसभा में जो माहौल था, मैं तो बोलूँगा अमरावती लोकसभा नहीं, अमरावती जिले की 8 सीटों में बिल्कुल एक तरफ महाविकास आघाड़ी का माहौल बना हुआ है.
काका, काय वाटतं, यावेळी लोकमत कुणाला असेल?
लोकमत जायचं कमळला आहे, कमळला आहे.
काय कारण काय?
कारण काय म्हणजे समजा मागच्या वेळी जी पडली होती की नाही आपलं अमरावतीतून, यावेळेस समजा सीट, आता ही सीट निघणार आहे, मेळघाटमध्ये कमळच येईल आणि अचलपूरमध्ये कमळच येईल आणि बडनेऱ्यातही कमळच येईल.
काय वाटतं, यावेळी Achalpur Vidhan Sabha मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
बबलू देशमुख.
काय नेमके कारण?
बबलू देशमुख यांचं काम करण्याची जी पद्धत आहे ही एकदम रफ अँड टफ आहे. हो म्हटलं तर होणारच काम, बनवण्याचा त्यांचा धंदाच नाही आहे. आताची जी परिस्थिती आहे गेली 20 वर्षापासून आम्ही पाहत आहोत, सगळं बनवणं चालू आहे, सगळं खोटं, काही सांगणं कुणाला. आता असं सांगत आहे का बा बीजेपीचं यांना आतमधून समर्थन आहे. काही मूर्खासारखेच विषय आहेत. अरे हिंमत आहे, तुम्ही तुमच्या पक्षाचा लढा, त्यांना त्यांचा करू द्या काम. आणि बबलू देशमुख निवडून येणार म्हणजे येणार यावेळेस.
गेले 20 वर्ष या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे bachchu kadu आमदार होते, त्यांच्या कार्यकाळात काही या ठिकाणी विकास झाला असं वाटतं?
काहीच तर दिसून नाही राहिलं. हा एक रोड आहे, दुसरं तर आतमध्ये जावं तर खड्डे न गुड्डे, गाड्या खराब होऊन राहिल्या. जसं आहे तसंच आहे. आता आम्हालाही जवळपास नाही म्हणता 50 वर्ष झाले वय आहे. आम्ही शेतकरी आहोत हाडाचे. इथे ज्यावेळेस आम्ही त्या बंड्या भरून आणत होतो कापसाच्या, फक्त तेवढंच आलं का तिथं बा काँग्रेसने सुधारणा केल्यामुळे आता लोडिंग वाढले.
भाऊ, काय वाटतं, यावेळी Achalpur Vidhan Sabha मतदारसंघामध्ये लोकमत कुणाला असेल?
अचलपूर विधानसभाचं लोकमत जर आपण विचार केला तर अतिशय दूरदृष्टीचं लोकमत यावेळेस जनसामान्यांच्या मनात आहे. कारण विकास आणि विकास या आराखड्याच्या बाबतच लोकांच्या मनात विभिन्न प्रश्न आहेत आणि अवर्गची नगरपरिषद आहे अचलपूर, चांदूर बाजार मोठी नगरपरिषद आहे, जिल्ह्याचं अचलपूर ठिकाण आहे. त्याच्यामुळं या संपूर्ण मतदारसंघाचा विकास हा व्हावा आणि जसा पाहिजे तसा विकास अद्यापपर्यंत तरी झालेला दिसत नसल्यामुळे लोकांचा विकासात्मक या निवडणुकीमध्ये भर आहे.
भाऊ, काय सांगाल यावेळी अचलपूर विधानसभा मतदारसंघामध्ये लोकमत कोणाला असेल?
बबलूभाऊ देशमुखांना. अबकी बार बबलूभाऊ आमदार.
काय नेमकी कारण काय आहे?
कारण असे आहे का 20 वर्षापासून हा मतदारसंघ पूर्ण भकास झालेला आहे. ॲक्च्युअलमध्ये हे जे अचलपूर परतोळाच्या अंदर जे कामं दिसत आहेत हे पूर्ण नगर परिषदचे काम आहेत. 150 कोटी रुपयाचा हा जो निधी नरेंद्रभाऊ फिसके आणि सुनीताताई फिसके ज्या नगराध्यक्ष होत्या त्यांनी आणलेला होता आणि तो निधी इथे आपला नगर परिषदला म्हणजे नगर परिषदेतून तो B&Cला वळवला आणि तिथे हे बरोबर कमिशन बेसवर सर्व कामं केले गेले, ते कामं इथे दिसत आहेत. इथे कोणतंच नाही आहे. 5 वर्ष काँग्रेसनी हा प्रतिभाताई पाटील आणि शंकरसिंग वाघेला हे ज्यावेळेस बांधकाम आपलं कपडा मंत्री होते गुजरातचे, त्यावेळेस हा फिनले मिल उभा केला होता. त्यावेळेसपासून हा मिल 2 वर्ष कंटिन्यू चांगला चालला. आता या 5 वर्षामध्ये बंद पडलेला आहे आणि बंद पडले असल्यामुळे तिथले एका सीटमध्ये 1000 लोकं काम करत होते, म्हणजे पोरं काम करत होते आणि 3 सीटमध्ये 3000, 3000 गुणेला 5 जर पकडलं तर 15,000 लोकांची इथं उपजीविका भागत होते. तो मिलसुद्धा बंद पडलेला आहे, आजपर्यंत तो मिल बंद पडला नाही. आणि इथं या 20 वर्षामध्ये चांगलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल बनायला पाहिजे होतं, पण ते नाही बनलं. कारण इथे म्हणजे फक्त घोषणा आणि बाकी काहीच नाही.
सर्वांचं आपण 20 वर्षामध्ये पाहतो आहे, इथला काही विकास दिसत नाही आहे. परंतु सर्वांचं मत असं आहे की काही नवीन चेहरा असा ज्यामुळे आपला काही विकास, त्यांची जी घडामोडी म्हणतो आपण, ज्यांना एक आकांक्षा आहे की बा हे झालं पाहिजे, चेंज झालं पाहिजे, पण ह्या 20 वर्षामध्ये असं काही दिसत नाही आहे. त्यामुळं
काय वाटतं चेंज या ठिकाणी परिवर्तन कोण करणार, काय वाटतं?
परिवर्तनामध्ये तर एक कमळ आणि पंजामध्ये फाईट राहणार यावेळेस, आणि दोघांपैकी आम्हाला दोघंही चालतात, परंतु यावेळेस आम्हाला तो नको आहे.
सांगाल अचलपूर विधानसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीमध्ये यावेळी लोकमत कोणाला असेल?
अचलपूर विधानसभेमध्ये यावेळेस परिवर्तनाची लाट आहे आणि बबलूभाऊ देशमुख यांच्याकडे सर्व जनतेचा झुकता कल आहे.
काय सांगाल, यावेळी जवळपास 20 वर्ष या मतदारसंघावर जे शेतकरी नेते होते bachchu kadu, जे शेतकऱ्यांसाठी आक्रमक आंदोलनांमुळे प्रसिद्ध आहेत, तर तरीही यावेळी परिवर्तनाची लाट काय?
त्यांनी शेतकऱ्यांसाठी काहीही केलेलं नाही आहे. ह्या संत्र्याचा बेल्ट म्हणून प्रसिद्ध आहे पूर्ण महाराष्ट्र भारतामध्ये. अचलपूरमध्ये सर्वात जास्त संत्रा पिकतो, परंतु अतिशय यावेळेस नुकसान शेतकऱ्यांना सोसावे लागले. त्याचं एक मुख्य कारण होतं की इथं प्रक्रिया उद्योग नाही. प्रक्रिया उद्योग नसल्यामुळं इथं शेतकऱ्यांचे अतोनात अतोनात नुकसान झालं आहे. अतोनात नुकसान झालं शेतकऱ्यांचं.
काय नेमकं झालं पाहिजे या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी?
शेतकऱ्यांसाठी इथं अनेक मुद्दे आहेत. शेतकऱ्यांसाठी एक तर जे त्यांच्या शेतीमध्ये जाणारे रस्ते सुधारलेच पाहिजे. अजूनही शेतकऱ्यांना गाठा तुडवत शेतात जावं लागतं. पावसाळ्यात मालसुद्धा निघत नाही आणि शेतकऱ्यांचं म्हणजे अतिशय बिकट परिस्थिती आहे असं म्हटलं तरी चालतं. म्हणजे इथं संत्र्याची खुल्ली विक्री व्हायला पाहिजे होती. म्हणजे आजही व्यापाऱ्यांवर डिपेंड राहावं लागते. म्हणजे त्यांनी एक बंडीभर संत्रा जरी तोडला तरी तो मार्केटमध्ये एखादी मोठी मंडी इथं तयार व्हायला पाहिजे होती. इथं संत्रा प्रकल्प तयार व्हायला पाहिजे होता. अर्धा संत्रा शेतामध्ये पडतो, सडतो, पण त्याचा काही म्हणजे फायदा होत नाही शेतकऱ्यांना, अतोनात नुकसान होत आहे.
परिवर्तन हा निसर्गाचा एक नियमच आहे, त्याच्यामुळे यंदा तरी बदल हा निश्चित आहे. तो कुठल्याही पद्धतीनं हो, पण हा बदल हा निश्चित आहे.
जवळपास 20 वर्ष या ठिकाणी bachchu kadu आमदार होते, त्यांच्या कार्यकाळात काही काय ठोस कामं झाली या मतदारसंघामध्ये?
आणि कार्यकाळ बघता पण एक बराच कार्यकाळ जो उलटून गेला, त्या पद्धतीने जो विकास पाहिजे होता तो एक विकासात कमतरता त्यामुळे आणि लोकांची मानसिकता एक ठरली आहे की बा एक बदल हवा, म्हणून बदल हा निश्चित आहे.
काय वाटतं, राज्यात कोणाचं सरकार आलं पाहिजे?
महाविकास आघाडी,
मुख्यमंत्री म्हणून कोणाला पाहायला आवडेल?
नाना पटोले.
बेरोजगारी आहे. त्यानंतर आमचा फिनले मिलचा प्रश्न खूप मोठा आहे. त्यानंतर आमची शकुंतला रेल्वे बंद झाली. मोठे मोठे मुद्दे नाही आहे आमच्या इथं. सरकारी हॉस्पिटलचे 2 तुकडे करण्यात आले. एक अचलपूरला तुकडा आहे, एक त्यानंतर परतवाडा आला. रुग्णांचे बराच गैरसोयी होत आहे. त्यानंतर आमच्या इथे बऱ्याच बारीक चिरीक गोष्टी आहेत ज्या म्हणजे प्रशासनाचं खूप दुर्लक्ष आहे आणि सत्तेत जे लोक आतापर्यंत बसलेले आहे यांचं खूप मोठं दुर्लक्ष होत आहे. माझं म्हणणं हेच आहे की लोकांना काय पाहिजे? चांगले रस्ते, वीज 24 तास, त्यानंतर पाणी, आरोग्य आणि शिक्षणाच्या दृष्टिकोनातून एक मुद्दा एक अजून हा महत्त्वाचा आहे की चांगलं मेडिकल कॉलेज असलं पाहिजे अचलपूर तालुक्यामध्ये. त्यानंतर चांगलं भव्य मोठं एक इंजिनिअरिंग कॉलेज असलं पाहिजे. त्यानंतर एखादं लॉ कॉलेज असलं पाहिजे. ह्या बऱ्याच काही गोष्टी आहे. आणि आमच्या आता महाराष्ट्रामध्ये काय, आता जाऊ दे अचलपूर हा तालुका आहे, पण महाराष्ट्रामध्ये इतकी बेरोजगारी वाढलेली आहे. सगळ्यात जास्त मी युवा असल्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यात जास्त युवकांवर भर देणं गव्हर्नमेंटचं काम आहे. त्याच्यामुळे यावेळेस महाविकास आघाडी येणं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.